या बे चिम्या, अबे पाणी नको उडव, भिजवू नका बाबा, हा ओला नको करू, हे पाणी जास्तच ओलं आहे.
पाणी खूपच ओढलं आहे यार.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा बाबा, आम्ही सगळे आहे ना पोहायला चाललो. एक प्लॅन आम्ही सकाळपासून केला होता. मग मोठे बाबा, किती दिवसानंतर पोहणार आहे तुम्ही?
आता बघ ना, आ- आता का आज का?
हो
अरे बाप, जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा पोहलो होतो.
हा, तेव्हा पोहले होते का?
हा, तेव्हा नंतर मग आताच आता सुरुवात.
अच्छा,
अरे देशमुख साहेब,
हा, सगळे जुने जुने सगळे भेटत आहे.
अरे वा, अरे वा.
हॅलो बाय, हा एकदा स्टार्ट कर.
Hello guys, welcome to my new blog.
आणि हा स्विमिंग पूल इथे हा चालवतो अर्जुन अर्जुन आणि याच्या भावाचं नाव आहे, हा तुझं नाव?
आम्ही स्विमिंग पूल चालवतो बरं. करण अर्जुन.
हा कनर करण अर्जुन.
अर्जुन आहे.
चित्रपटावरून लिहिलं, हे लिहिलं म्हणत आहो, ठेवलं. ठीक आहे, थोड्या वेळात. आमचा टायमिंग काय?
आठ ते नऊ.
आठ ते नऊ स्पेशल स्पेशल भाई आमच्या डॉल्फिन वरचा.
ते नऊ स्पेशल मोकार काम आहे आमचं.
हा ये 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 तू ये. हे बघा, हे आपला सबस्क्रायबर आहे माहिती आहे का, फॉलोअर आहे. तू किती वाजता उतरला रे? याचं नाव काय?
याचं नाव आहे वीर आहे.
हा सात वाजता का?
हे आमचा सबस्क्रायबर आहे.
पो पो तू दिसतो.
आमच्यासोबत
हा आमचा आता आठला उतरतो, आठला.
तुमचा टायमिंग?
हा
हा, हॅलो म्हण ना गाईज आमच्या चॅनलला लाईक करा.
हॅलो हॅलो, घेतला घेतला सगळे पो.
आम्ही दोघे जिगरी यार आहोत.
जिगरी यार का तुम्ही? पा त्याला गच्ची सोड त्याची, नाही तर जिगरी संपून जाईल इथं.
खाली जायचं.
पोहायचे.
तुमचं शेत नाही का ते नाली तुमचं ते खराड रे,
हा कोणती नाली? नाही नाही ती नाही हो, आमचा शेत मोदीला आहे, लक्ष्मीनगर.
ते रे ते डोप काढ
कोण कोण आलो पहा आम्ही.
अच्छा कोणतं हो बाबा?
खराडाचे डोप काढ कोणी रे ते गढूळ पाणी.
ओ बाबा
अरे उ डोप काढते मार वावरे कने रोज
कोणतं?
गढूळ डक पाणी.
हे रोडच्या साईडला साचलेलं पाणी.
अच्छा, रोडच्या साईडला तिथं त्याच्यावर पोहायचं.
हा हा, ते डोप काढ ते रोडच्या बाजूला नाहीत का ते तुमच्या शेताच्या अलीकडचे ते
एक मसन मोठ्यात डव होता,
कशात
डव होता नाला, त्याला मसन मोठ्यात.
कशात? मसन वटे.
ते डोप काढे ते तर शेताच्या बाजूचे.
अच्छा अच्छा,
हा, ते तो काय ते गड खराब डक पाणी, गढूळ डक.
थांब थांब थांब. आणि त्या डवात ते मोठे बाबानं याला लोटून दिलं तर भांडणं झाली ती यायची म्हणून.
कोणाला? हे आहे तू तुम्हाला कोणा कोणा दादू मोठ्या बाबाची यांची?
हो, तर मग हे मोठे बाबा असे डसले त्याच्याला,
भाई आपका छोटा भाई
काय सांगते आता?
ते नळी फोडीची काय म्हणे, नळी फोडीची काय म्हणे मा
नाही, हे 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 किस्सा मी ऐकलेला आहे, हे किस्सा मी ऐकलेला आहे.
हा? नाही नाही नाही, हे काही सांगते आता नाही नाही.
नाही, असा पक्का डसला असा हा असं ते नळी फोडा का म्हणे, नळी फोडा.
काय करा.
ते मग एक देवराव हे होता
हा
ते
आंबोरे, ते म्हणे
हा
पाणी एवढं खराब राहायचं त्या डोपकाडात, ते आदित्य
मटण किती दिवस झालं म्हणे खाल्लं नाही का, फोडतं का म्हणे त्याची नळी.
हा
पाणी एवढं खराब राहते, चहा कसा राहते, चहा पितो ते त्यासारखं खराब डक ह्या वगळ दिसायचे आमच्या इथे, वगळ दिसायचे.
हा हा चहा चहा सारखं पाणी
हम्म.
मित्रांनो, कधी चहासारखं पाणी बघितलेलं आहे का तुम्ही?
खराब डक पाणी.
सांगा आम्हाला कमेंट मध्ये.
हा, मग खराब डक पाणी आणि त्या डोहात पोहायचो.
त्याच्यातच पोहायचं. त्याच्यातच शिकले की काय?
नाही नाही, नदी आपल्या विहिरीत.
विहिरीत शिकले. अच्छा, तर मित्रांनो हे बघा, हे इतक्या दिवसानंतर मोठे बाबा ते पोहायला आले आणि म्हणजे जुन्या गोष्टी कसं आठवण येते म्हणून आम्ही सकाळपासून ठरवलं होतं असं, माहित आहे का?
हा हा, हा, बरोबर आहे.
म्हणजे किती दिवसानंतर पोहणार तुम्ही असं?
मी तर म्हणलं निखिलनं कसं काय ठरवलं म्हणलं, सारी गँगच आहे.
सगळे सगळ्या सगळ्यांचे आई वडील येतात, सगळ्यांचे फॅमिली येते अशी, पण आमची फॅमिली कधी येणार बा इकडे? हे तुम्ही शेतातच इकडे जा तिकडे जा करत राहता ना.
हम्म, हम्म, हा हा
यायचं आपल्याला सकाळी होतं, पण सकाळी आहे ना खूप गर्दी असते, त्याच्यामुळं आत्ता आलं असं.
हा.
ऊनही खूप राहते सकाळी, ऊन गर्दी, सगळे लोक दुपारीच राहते.
ऊनही असते आणि सगळे चालले जातात, तर या टायमिंगला बेस्ट आहे आणि स्पेशल टायमिंग आहे आपला.
दम खूप राहायचा आम्हाला.
<laughs> राम राम राम.
राम राम मंडळी.
पुसदचं पहिलं स्विमिंग पूल आहे. हो चिमू, पुसद शहरातलं पहिलं स्विमिंग पूल आहे, म्हणजे पहिलं वयला. आणि हे असतात आम्हाला शिकवायला होते, आम्ही लहानपणी हे होतो तेव्हा. आणि यांचा तो मुलगा होता अर्जुन. अर्जुनला ब्लॉगिंग करायची म्हणते असं, ते सकाळपासूनच हॅलो गाईज हॅलो गाईज करा.
हो, चालू आहे आता.
हो, ते दिवसभरा म्हणते. आता कर म्हटलं तर नाही करत आहे, आता तिकडं फिरायला ते. थोड्या वेळात आम्ही उतरतो आता. काय सकाळपासून
काहीच नाही खाल्लं म्हणते. हे पा हे पा हे पा हे पा
सकाळपासून काय जेवाय नाही पोटाला मध्ये काय
पोटात काहीच नाही.
हे पा पोट पा पोट, आणि
खाल्लं?
अरे किती वजन वाढायला,
काहीच खाल्लं नाही म्हणते.
अहो कुठं खायला
दाखव दाखव दाखव.
काय गोष्ट करतो तू.
काहीच नाही ना भावा, काहीच नाही खाल्लं. पप्पा सकाळपासून उपास.
अच्छा, मग काय करतो तू सकाळपासून?
काम करत आहे का सकाळपासून?
काम करून नाही लक्ष ठेवत ना.
ए तू गोल्ड मेडलिस्ट आहे ना का?
हो,
की कोण म्हणजे कुठे शाळेत?
यवतमाळ, अमरावती, पुणे.
यवतमाळ, अमरावती, पुणे. आता घरचं स्विमिंग पूल म्हटल्यावर हे फायदा तू खूप चांगला घेतला, अभिनंदन तुझं. आणि हे करण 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 पण काय गोल्ड मेडलिस्ट, गोल्ड मेडलिस्ट का की मेडलिस्ट फक्त सिल्वर वगैरे असं काही?
धन्यवाद. करण पण अमरावती, पुणे. हा हो. नाही, गोल्ड मेडल.
गोल्ड मेडलिस्ट आहे ना.
दोघं भाऊ ना.
बाय, पुसद शहराचं नाव मोठं करा बा.
मग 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 दोघा भाई भाऊ भाऊ पेक्षा कोण जास्त फास्ट पोहते?
तुमच्या हा तुम्ही कोण फास्ट
दोघं सारखेच जातो.
नाही नाही, असं थोडी आहे.
सारखे नाही, असं जिंकायचं असलं जर शर्यत लावली तर
जिंकाय इथून तिथं लावली रेस.
मग जास्त म्हणलं पहिला दादा जाईल, दादा जाईल पहिला.
हा दादा जाईल का पहिले? बरं केलं हार मानली तू, नाही तर भानगडी लावायला आता माहिती.
हा, मग दुश्मनी करायला.
हा एक प्लेअर तयार झालेले आहे आमचे, पहिला नंबर.
दुश्मनी नाही रे. पहिला नंबर.
चाल उतरू उतरू दे ना आता, काय करतो.
पुण्याला तुला फ्लॅट हे करून टाकला.
बरं हो बस बस.
एक दोन वर्षासाठी आपण कशाला बोलू बोलूच नाही का?
सायकलिंग सुरू का?
पहिल्यांदा येते काका.
नाही, याच्या आधी पण आले. उतरा ना उतरा ना, बाबा कुठे गेले? काय हात न मारता आदर राहते जागेवर अंकल. ठीक या मोठे बाबा. हा मोठे बाबा ही बाई बाई सगळे आनंद घेतायत आज, माहित आहे का?
अरे वा, असे पाहुणं काय बे यांना सगळ्याला मस्त
सगळ्याला पोहण आहे, बरोबर पोहतात. आता जाऊन येतात ते. बाबा म्हणते बुचकाळी खाली.
बुचकाळी बुचकाळीच खायच्या कामीची आहे म्हणा.
तसं
काहीच नाही, असं आरामशीर आरामशीर नाही गेलं.
हा
मोठे बाबा म्हणून थकायचं मधातच जाऊन.
नाही नाही थकत नाही, मोठ्या बाबाचा स्टॅमिना चांगला आहे.
ते आहे ना पकडायला आहे ना साईडला.
अंकल कुठे गेले? अंकल गेले ते.
माझे दोन राऊंड झाले.
तुमचे दोन राऊंड झाले का? मारा एक आणखी.
गेले असेल तिकडे.
हो थांब थांब, तिकडे ते निखिल बघ.
चल चल.
ए भाई अशी मजा नको घेऊ.
घेतला
हे निसटते ते.
आरामशीर.
ट्यूब देऊ का मोठा ट्यूब?
इकडे या, इकडे या, तिघ इकडे या. मोठे बाबा इकडे या.
हे काय हे? ते चांगलं आहे ट्यूब.
ते चांगलं आहे भाई, सगळ्याला आम्हाला पोहायला आणायचं होतं आज. ऐक नाही चिमे हे हा आता आपण आज यांना आणलं.
ते आपल्याला आणायचे, आता आपण यांना आणलं पोहायला.
अंकल आता दोन्ही दोन्ही का या ना इकडं. ते आले ते बघ, ते बघ, ते बघ अंकलला आहे ना हात वर करून असं पोहतात. थांब अबे ते मध्ये झालं ते बुडते. ते अंकल पहा ना बिना हात मारता पोहतात.
मधात मधात येतात
ते मधात आले ना ते.
ते मध्ये आला,
पप्पा, हात वर करून नुसतं पायावर पोहते.
पायावर पोहतात, पायावर असं पाय मारून नाही जमत, नाही जमत.
ते म- मधात आले तुम्ही.
जमत आहे का खाली का?
जमत आहे जमत आहे जमत आहे.
कसं कसं असं हे भाई, हे भाई पण जमत आहे ना.
आडवे आडवे होत आहे.
बाबाला भाई, बाबालाही जमलं,
प्रो प्लेअर आहे सगळे, प्रो प्लेअर आहे.
पाय मरणा
बाबालाही जमलं
हे इकडे
पाय मरणाचे दुखतात सायकलीवर नुसतं.
हो ना.
मी मी त्यांनीच हे करतो ना.
एकदा एकदा दाखवा अंकल ते करून. मोठे बाबा तुम्हाला जमते का हे असं पाय मारून पोहायचं फक्त, पाय मारून फक्त, हात नाही मारायचे, हात वर ठेवायचे पाण्याच्या.
काय हो तसं नाही रे, हात मारत नाही.
तसं मग मग अंकलला जमते ना. बघा तुम्ही अंकल दाखवा एकदा एकदा.
तिथे तिथे निघला पाहिजे डायरेक्ट. हा
बाबाचा माझा व्हिडिओ
बसा.
मारू का उडी? नाही हे मध्ये मध्ये येतात आता सगळे. मारता का उडी? कशी सुरांग असे सुरांग मार रे, सुरांग सुरांग.
चला जाऊ द्या. बाप बा बा
हा थ्री.
अलीकडे अलीकडे पहिले याला मारू दे.
थांबा, मी एक दोन तीन म्हणतो हा. एक दोन तीन.
एक दोन तीन.
ए पोहोचले पोहोचले. थोड्या थोड्या राहिले भाई दोघं, थोडे थोडे.
अरे ते मध्ये जायला दिसायला नाही.
ए दा.
बाबा काय म्हणते, शिरा मोठे बाबूचा पाय धरून ओढतो. मोठे बाबू बोलते
हे हे इथं आहे.
घरे घरे इकडे घरे.
खालून जा, खालून जा, खालून.
पप्पा
हे कोण चिमू आहे की निखिल?
युवराज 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 सर.
मोठे बाबा आलेत. आम्ही किती वेळची वाट पाहत आहोत तुमची, माहित आहे का?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो, कस्टमर आहेत, लेट आलेत.
लेट आले.
चल तर मित्रांनो, हे बघा मोठे बाबा मारतायत उडी आता. एक मारा मारा चांगले. हो मारा जंप.
हॅलो
हो मारा.
काय काय बाप उलटी खाली
बाय उलटीच मार.
जागावर फिरले.
हा मग जमली की नाही?
जमली जमली, एक नंबर एक नंबर बाय.
जमली जमली. एक नंबर एक नंबर भाई.
टालिया
आता आता तू शिकवतो मग हबन पटे
तुम्हाला जे विचारतो मग. हा
ये ये मारुडे.
हा हा नाही तो कोण आजो करून चालू मग
बरं मोठे बाबा, हे बाबा म्हणत होते तुमची तुम्ही तुम्ही श्रीराम मोठे बाबाला धक्का दिला, तर श्रीराम मोठे बाबा म्हणताय ती खोटी गोष्ट आहे असं.
हा
हा
नाही ते याला दिलेला होता
कोणाला?
अरे नळी पकडली तो तुझं कुठार ही नळी काट खात होतो ना त्यानं.
सुभाष. सुभाष आपला नाही का
हा तार नळी हानू पकडली होतो
आत्याचा आत्याचा मुलगा नाही का ते?
नाही ते पण बाबा कोणतं म्हणत आहे?
अरे
ते नळी धरली होती अशी.
हो ही हीच रही नळी पकडू नको ही रे बरोबर.
अरे त्या लोटलं होतं यानं
आता नाही ना, पण ते पक
इथं पकडलं, इथं असं दातानी असं दातानी असं पकडलं, सोडतच नाही ते.
दातानी.
देव हा ते देवराव आंबुरे आला मग ते बोलले अरे काय यार खायचीच का काय ना फोडीचीच का काय बोटी बिटी खायच नाही काय?
बाबा तुम्ही खोटं आहे म्हणत होते.
अरे खोटा काय सांगते.
ते म्हणते बोटी बिटी खायच नाही काय का नाही काय नळीत फोडीची काय आहे? हा
सुभाषला लोटलं होतं. सुभाष आपला सुभाष आहे ना ते.
अच्छा, पण पण आता ही पण गोष्ट खरी आहे म्हणते ना?
नाही नाही सुभाषला लोटलं होतं.
कोणी खर्च खर्च खरी आहे रे ही एक खरी आहे.
खरी नाही म्हणताय बघा. हा
दातच उमटा नाकोतो हानू.
हम्म होतो ना चाळीला तुझ्या बाबा मी तर त्याच्यामध्ये जाधव सर होते एक, ते नेहमी दळण आणायला आम्हालाच लावायचे दोघाला दळण.
काळीला. हा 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 दळण वगैरे पाठवायला.
दर रविवारी आमचाच नंबर दोघा भावाचा.
हा लहान. हा हा
आता प पहिले आठवडा झाला, आठ दिवस झाले, दुसरे आठ दिवस झाले.
हा
तर मी म्हटलं तुझ्या बाबाला सांगितलं युवराजला की म्हटलं आता या वेळेला म्हटलं आपण दळण दळून आणायचं नाही, बघू काय होते ते.
हा म्हणजे म्हणजे तुम्हालाच जास्त टॉर्चर करायचं असं.
हो मग बसलो जेवणाला, संध्याकाळची घंटी वाजली, जेवण करायला बसलो आम्ही.
हा
मग बसलो तर आम्हाला ते म्हणे तुम्ही जेवणावरून उठा, तुम्हाला कोणी बसवलं इकडे असं.
हा अच्छा, जेवणावरून उठवलं मग.
तर मग आम्हाला आम्हाला कोंबडा केला त्यांनी.
हा
कोंबडा केला आणि मग ते बोलतो पा पाठीवर हे देतो, दगड ठेवतो, दगड जर पडला तर बोलतो थाप पडणार तुमच्यावर.
हा हा
म्हटलं ठीक आहे. मग आम्ही जवळजवळच होतो ना दोघे भाऊ.
हा
म्हटलं मग आता म्हटलं आपण दगड ठेवला त्यांनी पाठीवर आमच्या, याला सांगितलं हो.
हा कोणाच्या बाबाच्या आणि तुमच्या? हा
मग बाबाला सांगितलं मी म्हटलं आता दगड म्हटलं मी पाडतो, हा येईल मारायला की याला म्हटलं झोडपू आपण. <laughs> दगड मी पाडला खाली की ते आला, त्याचे होते सफेद कपडे, पायजामा भगा वगैरे त्याचे सफेद होते ना.
हा. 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 हा.
मग आलं ते दगड पडले की आम्हाला धरायला आलं की त्याला असं कालर धरून उचललं मग असं, आणि जर मारत सुटलो आम्ही दोघं तर ते नाक फुटलं त्याचं.
ते पिप्पा घातला असा, ते पिप्पा वाजला जोरात हाडकन.
हा.
ते चपरास म्हणे मेला म्हणे दादा मास्तर मेला.
त्याचं नाक फुटलं तर अख्खे त्याचे सफेद कपडे होते ना, तर अख्खं रक्त त्याच्या, म्हणजे किती मारलं आणि किती नाही या लोकांनी असं.
हा. मग
मग ती केस आली मोठ्या बापाकडे, आपल्या
हा, अच्छा, म- बा आजोबाकडे.
बाबाकडे, रामसिंग काकाकडे, आपल्या दादाकडे तुझ्या.
हा. हा.
मग ते म्हणे आता यांना म्हणे शाळेतूनच काढून टाकतो म्हणे आम्ही.
मग
हा हॉस्टेलातून. ते म्हणे ठीक आहे हॉस्टेलातून काढा, शाळेमध्ये नको काढू, शाळेमध्ये.
नाही ते दळण कराय आणायसाठी आहे का म्हणे,
हा हा हा.
हा हा
मुलं इथं दळण आहे, दळण आणायसाठी ठेवले का म्हणे आम्ही हॉस्टेलमध्ये.
हा हा हा.
आडे साहेबाला बोलू का म्हणे, गोविंदराव काका ते आले होते.
बघ बाई, हे असे शिक्षकाला मार.
थोडं थोडं आपल्या रक्तातच आहे म्हणून.
मग हॉस्टेलातून हॉस्टेलातून मग घरी, आणि
बरं,
नाही नाही, असं काय करायला नाही पाहिजे.
घरून मग सायकली घेतल्या आम्ही, सायकलनी मग येणं जाणं करायचं.
अच्छा, मग हॉस्टेल सोडलं असं.
हॉस्टेल सोडलं मग असं.
बरं, आज मग इतक्या दिवसानंतर तुम्ही सगळे एकत्र आले, कसं वाटत आहे तुम्हाला?
या गोष्टीचं या या गोष्टीचं प्रोत्साहन घेऊन मास्तराच्या डोका गिका फोडू नका म्हणून.
फोडू नका असं चांगलं ना असं.
यांच्या बापा यांच्या नाही ना यांच्या बापाचं तेव्हा चालत होतं म्हणून वाचले.
केरोसिन आपल्या चिमणीत आम्हाला घासलेटी मिळायचं नाही बरोबर तरी
त्या मास्तरनं अतिरेक केला असं.
आजोबामुळे वाचले नाही तर काय शिक्षण
त्या हॉस्टेलमध्ये,
काय काय
भेटत होतं का?
त्या वसतिगृहामध्ये हो- घासलेटी मिळायचं नाही
सायकलिंगचे फोटो घे रे. आजोबाचं नाव चालत होतं
घासलेट नाही मिळायचा.
आभ्या केरोसिन अभ्यास करायला.
म्हणून वाचले.
अच्छा.
काळीचं हॉस्टेल.
हा हा
आणि पी एन कॉलेजला अकरावीला असताना हा सांगतो, थांब थांब इकडे.
हा
मला सांगतो मला सांगतो डोक्याला तेल लावायचं आहे, तुझ्या पेटीची चावी दे.
हा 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 हा
याला चावी दिली. त्यावेळेला मला आवड होती का ते माय चॉईस मी ते सेंट हे करायचं ना, यांनी ते चावी घेतली ना पेटीतून ते माय चॉईस आखा केसालाच लावून आला हा आखा.
हा हा हा.
आला आला हा आला आला ते रूम मध्ये आल्यानंतर ते असं वासच येतो एकदम.
सेंट डोक्याला लावला असं.
बापरे म्हटलं हे हे म्हटलं सेंट लावून आला म्हटलं हे तेलाच्या जागी.
तेलाच्या जागी सेंट लावून आले.
आता दुसरा अजून एक वेळा आम्ही सीताराम दादा, आम्ही युवराज सगळे, शिवाजी राठोड, आम्ही सगळे पिक्चर बघायला गेलो.
हा हा
पिक्चर बघायला गेलो तर तिकीट सगळे ते एकदम खालचे काढलेले ना आम्ही, हम्म
हा हा
कमी पैसे होते तेव्हा.
कमी पैसेवाले समजा थर्ड
हा.
क्लास थ्री क्लास थ्री मध्ये
क्लासमध्ये काढलेले तिकीट क्लास थ्री मध्ये.
क्लास थ्री, हा तिकडे पुढे बसवतात ते.
हा मग ते आम्ही येऊन पुढे आमच्या आमच्या जागेवर बसलो
सिल्वर एकदम
हा.
आणि याला यांनी काय केलं, हे एकदम फर्स्ट क्लासमध्ये जाऊन बसला आणि इकडे
ते याच्याहून उडी मारून पलीकडे गेलं ते
अच्छा, म्हणजे याच्यावर फर्स्ट क्लास मध्ये.
पलीकडे गेलं. हो हो
कंपार्टमेंटच्या पलीकडे.
अच्छा, उडी मारून गेले.
हा.
हा
बापा, श्रीराम मोठे बाबा एवढे शांत वाटतात ना.
जागा
आणि आणि जोरात सांगतो, अरे इकडे खाली जाय तुम्ही सगळे इकडे इकडे. तर मग ते शिवाजी सीताराम बोलतो, अरे मारतील बोलतो लोक तिकडे, दुसऱ्यांची जागा आहे रिझर्वेशनची.
म्हणजे खाली आहे म्हणून गेले, त्याला
ते
हा
वाटलं फर्स्ट क्लास वगैरे.
रिझर्वेशनच्या जागेवर जाऊन बसले.
एक खिसा आहे का मास्तरचा?
भारी आहे.
हा भारी आहे.
आज आम्ही असं हे जुन्या आठवणी तुमच्या सगळ्या ताज्या करायसाठी आहे की नाही.
नाही ना, खूप खूप बरं वाटतंय जरा, छान छान झालं.
म्हणजे आणखी विश्वास अंकलला बोलवलं होतं आम्ही, पण ते आले नाही,
हा, आला नाही का?
विश्वास अंकलला बाहेर जायचं होतं म्हणे.
ते कामात होते असं.
हम्म, हम्म, हम्म.
चला वा, एक एक राऊंड मारा आता मस्त. हो चला, आलोच. मारा एक राऊंड,
एवढे खूप झालो, एवढे खूप झालो ना. चला, मला पाच सहा राऊंड झाले.
मारा एक दोन आणखी. दिवसभर व्हिडिओ पाहते ते. धन्यवाद काकू, आम्हाला असा स्पेशल टाइम दिला तुम्ही, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आहे की नाही? हे बघा, हा आपला आहे ना व्हिडिओ पाहतो आपले सगळे. चल जाऊ का?
हो, बाय बाय.
Bye bye.